नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. सांगोल्यात डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदारकी मिळवत लाल बावटा फडकिवला, पंचवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी. सांगोला विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. अत्यंत चुरशीची लढत होत होती. राज्यातील सर्वात मोठ्या काही लढतीपैकी सांगोला विधानसभा मतदारसंघाची ही एक लढत मानली जात होती. सुरुवातीपासून कल हा शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेच आघाडीवरती होते. अखेर सांगोल्यात काटेची टक्कर सुरू होती आणि यामध्ये बाबासाहेब देशमुख यांनी बाजी मारली आहे. शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे पंचवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झालेत. बाबासाहेब देशमुख यांना एकूण मते एक लाख सोळा हजार दोनशे ऐंशी आहेत, तर यांच्या समोर असलेले शिंदे गटाचे उमेदवार शहाजीबापू पाटील यांना नव्वद हजार आठशे शहाण्णव मते पडली आहेत. तर पस्तीस वर्ष समाजसेवेसाठी अर्पण केलेले ठाकरे गटाचे उमेदवार दीपक आबा साळुंके पाटील यांना केवळ एकावन्न हजार मते मिळालेत. सांगोल्यात यंदा लाल वादळ उदयास आल्यामुळे यंदाच्या निवडणुकीत वेगळीच रंगत पाहायला मिळतेय. सांगोला मतदारसंघ हा पारंपरिक शेतकरी कामगार पक्षाचा राहिलाय. गणपतराव देशमुख यांनी तब्बल अकरा वेळा विधानसभेवर निवडून येण्याचा विक्रम केला होता आणि आताही त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेकापचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगोल्यात पुन्हा एकदा लाल बावटा फडकवलाय. या विजयानंतर संपूर्ण सांगोला तालुक्यात मोठा उत्साह पाहायला मिळतोय. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.